आज महाराष्ट्राच्या सत्तेत जी ही सरकार बसलेली आहे, ही सरकार फक्त आणि फक्त नाट्य आणि मोठमोठ्या व्यापाऱ्यांच्याच बाजूने आहे. शेतकऱ्याचा हमीभाव पारित झाला नाही तर दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आम्ही उग्र आंदोलन छेडू असा. सध्याच आपल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने चांगल्या प्रकारची कामगिरी केली, परंतु यश अपयश येतच असते. आणि आज महाराष्ट्राच्या सत्तेत जी ही सरकार बसलेली आहे, ही सरकार फक्त आणि फक्त धनाढ्य आणि मोठमोठ्या व्यापाऱ्यांच्याच बाजूने आहे. परंतु आज माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी, माझ्या महाराष्ट्रातील हा जो शेतकरी आहे, हा जो कष्टकरी आहे, याच्यावर उपासमारीची पाळी येत आहे. परंतु या सरकारचं, या मुख्यमंत्र्यांचं, या कोणत्याही जेवढे हे सरकार जे निवडून आलं यांचं कुणाचंही शेतकऱ्यांकडे लक्ष नाही. त्यामुळे आम्ही महादेवरावजी जानकर साहेब यांच्या पक्षांतर्गत, राष्ट्रीय समाज पक्षाच्या अंतर्गत आणि महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आशीर्वादाने शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे आणि शेतकरी हमीभाव हा ठराव पारित झाला पाहिजे. याकरता संपूर्ण Akola जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात जाऊन याच्यासाठी आम्ही आंदोलन छेडणार आहोत. आणि जर इशारा मी माजी युवक जिल्हा प्रमुख केशव मुळे व माझ्या सर्व राष्ट्रीय समाज पक्षाच्या बांधवाकडून करीत आहे. जय रासप.